HF गाय वेत तिसरे, दात कडदात हवारीवर आहे. वीस लिटर दूध पिळलेली, दुसऱ्या वेताला वीस लिटर दूध पिळलेली प्युअर HF गाय मोठी व गरीब आहे. कुठल्याही प्रकारची खोड नाही. आठ ते दहा दिवस जणायला बाकी. तिकडं वळ, तिकडं वळ. अरे पुढं नको ना पळू मग. वड तुझ्या बाजूनच वळ. चल ग. एकोणावीस वीस लिटर दुसऱ्या विताला पिळलेली. आठ ते दहा दिवस जणायला बाकी. कुठल्याही प्रकारची खोड नाही. घे मध्ये गोठ्यात दार. नाही, तिथंच बांध. इकडं इकडं बांध थोडं. बांध पटकन, चल चोळून दाखव. चल ग. मागं. सोड.